नमस्ते, मी कोमल. मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत Chicken Kabab. आणि Chicken Kabab बनवण्यासाठी मी इथे 300 ते 350 ग्रॅम चिकन घेतलेली आहे आणि ही चिकन मी अगोदर शिजवून घेते. मी इथे चिकन शिजायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालते आणि चिकन आपण 10 ते 12 मिनटं शिजवून घेऊया. 12 मिनटं झालेली आहेत. चिकन आपली छान शिजलेली आहे. मी आता गॅस बंद करते. चिकन गाळून आहे ती थंड करून घेते. चिकन आपण छान शिजवून घेतलेली आहे आणि गाळून ती अशा प्रकारे स्मॅश करून घेतली आहे. असे वेगवेगळे हे पीसेस सगळे ते आपले असे कुस्करून घेतलेले आहेत. तुम्ही ते मिक्सरला लावून घेतलेत तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण स्मॅश करून घेते. इथे मी 3 बटाटे घेतलेले आहेत. हे 3 बटाटे घेतलेले आहेत, ते मी असे कुस्करून घेणार आहे. तिन्ही बटाटे हे उकडून त्याची साली काढून घेतलेले आहेत. त्यातच आपण टाकणार आहोत एक मोठा कांदा बारीक चिरलेला आणि कोथिंबीर, अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरलेली. हे सगळं एकत्र टाकणार आहोत. त्याच्यामध्ये मी आलं लसूण मिरचीची पेस्ट 2 चमचे घेणार आहे. इथे मी हळद घेते अर्धा चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा. इथे मी मीठ घेणार आहे चवीप्रमाणे मीठ आणि गरम मसाला अर्धा चमचा घेते. आणि हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचे. त्यातच हे आपण चिकनचे पीसेस जे केलेले आहेत ते सुद्धा सर्व मिक्स करून घ्यायचे. हे सर्व मिक्स करून घेते आणि त्याच्या टिक्की तयार करून घेते. आपण हे तयार केलेलं चिकन कबाबचं मिश्रण व्यवस्थित छान असं मिक्स झालेलं आहे आणि हे आता आपण छान असं मळून त्याचा गोळा तयार केला तरी चालेल किंवा अशा डायरेक्ट बनवले तरी चालेल टिक्की. अशा पद्धतीने आपण त्याचे छोटे छोटे कबाब बनवू शकतो.
हाताला थोडंसं तेल लावायचं आणि अशा पद्धतीने आपण काही टिक्की बनवून घेणार आहोत. जास्त जाड पण ठेवायचे नाही आहेत आणि एकदम पण पातळ करायचे नाही आहेत. अशा पद्धतीने आपण काही अशा पद्धतीने आपण शीख कबाब बनवून घेणार आहोत. आपले ह्या टिक्की आणि कबाब बनवून झालेले आहेत. आता आपण तळून घेऊया. इथे मी काही ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत आणि इथे 2 अंडी घेतलेली आहेत. तुम्हाला हवं असेल तर अंडी फेटून त्याला लावू शकता किंवा डायरेक्ट फ्राय केले तरी चालतील. मी ह्याच्यामध्ये पाव चमचा लाल मिरची पावडर टाकते, थोडासा क्रंचीपणा येण्यासाठी, आणि चवीप्रमाणे मीठ टाकते आणि हे छान असं फेटून घेते. ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पाहूया तेल आपलं छान गरम झालंय का. छान गरम झालेलं आहे. अगोदर आपण इथे जे आपण शीख कबाब बनवलेले आहेत ते आपण अशा पद्धतीने अंड्यामध्ये घालून त्याच्यानंतर आपण इथे ब्रेड क्रम्स लावून फ्राय करणार आहोत. जे लहान लहान आहेत तेच हे बघा अंड्याच्या बेटरमध्ये घालून आपण त्याला ब्रेड क्रम्स लावणार आहोत. तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आपण ह्या टिक्कीसुद्धा फ्राय करून घेणार आहोत.
अशाच पद्धतीने आपण सर्व टिक्की, सर्व कबाब फ्राय करून घेणार आहोत. एका बाजूने छान ब्राऊन करून घेऊया, नंतर पलटी करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता एका बाजूने आपण पलटी करून घेणार आहोत. बघा छान ब्राऊन झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या बाजूने सुद्धा ब्राऊन करून घेणार आहोत. बघा पाहू शकता तुम्ही. अशाच पद्धतीने आपण सर्व बनवून घेऊया. बघूया दुसऱ्या बाजूने सुद्धा झालेत का ब्राऊन. हे बघा छान असे दुसऱ्या बाजूने सुद्धा ब्राऊन झालेले आहेत. तर मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. हे सुद्धा पाहू शकता तुम्ही. हे बघा दोन्ही बाजूने छान असे ब्राऊन झालेले आहेत. तर मी हे काढून घेते. आता आपण ह्यांना अंड आणि ब्रेड क्रम्स असं लावलेलं आहे. तर तुम्हाला अंड लावायचं नसेल तर तुम्ही नुसतं ब्रेड क्रम्स लावून सुद्धा फ्राय केलात तरी चालेल अशा पद्धतीने, किंवा अंड लावून नुसतं केलात तरी चालेल. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने फक्त अंडा लावून सुद्धा फ्राय केलात तरी चालेल. हे बघा छान ब्राऊन करून घ्यायचं, खरपूस भाजून घ्यायचे आणि नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा तसंच खरपूस भाजून घ्यायचे. 2 ते 3 मिनटं लागतात एका बाजूने ब्राऊन व्हायला मीडियम आचेवर. मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे. दोन्ही बाजूनी भाजायला 5 ते 7 मिनटं लागतात. अशा पद्धतीने आपले सर्व कबाब तयार झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आपले आलू चिकन कबाब तयार आहेत. हे आपण शेजवान चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचपबरोबर खाऊ शकतो, हिरव्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकतो, शिवाय लंच डिनरला सुद्धा खाऊ शकतो. असे हे आपले आलू चिकन कबाब तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही रेसिपी असतील तर नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपी खाली लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.